कारण काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या हस्ते पतंगराव कदमांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. अगदी थोड्याच वेळात राहुल गांधींची जाहीर सभा सुद्धा सुरू होणार आहे. राहुल गांधी हे सध्या सांगलीमध्ये आहेत. राहुल गांधींची जाहीर सभा ही अगदी थोड्याच वेळात सांगलीमध्ये सुरू होईल. खरं तर काँग्रेस नेते राहुल गांधी हे सध्या सांगलीमध्ये पोहोचलेले आहेत. राहुल गांधींच्या हस्ते पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचं अनावरण देखील झालेलं आहे. तर थोड्याच वेळात राहुल गांधी यांची जाहीर सभा सुद्धा सुरू होईल.
जाऊ शकतं याचं उदाहरण डॉक्टर पतंगराव कदम.
अगदी थोड्याच वेळात राहुल गांधी यांची जाहीर सभा देखील सुरू होईल.
तेव्हा त्यांनी जंगलावरचा, वनांवरचा ताण कमी होण्यासाठी साठ हजार कुटुंबांना स्वयंपाकाचा गॅस उपलब्ध करून दिला. जंगलतोड कमी होण्यासाठी प्रयत्न केले. पश्चिम महाराष्ट्रामध्ये वन विभागाची पहिली प्रशिक्षण संस्था, ट्रेनिंग सेंटर, कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे सुरू केलं. भारतातली ही पाचवी प्रशिक्षण संस्था आहे जिथे वनाधिकाऱ्यांना प्रशिक्षण दिलं जातं. आणि आणखी एक महत्त्वाचा उल्लेख म्हणजे पुण्यामध्ये जे हिंजवडीला Rajiv Gandhi I T park आहे, आले आहेत. माननीय शरदचंद्रजी पवार यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे.
आपण जे या जाहीर कार्यक्रमासाठी, या जाहीर सभेसाठी आता महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे बडे नेते हे उपस्थित होत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते शरद पवार स्वतः मंचावर पोहोचलेत.
माननीय सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, यांचंही आगमन झालेलं आहे व्यासपीठावर. प्रणिती शिंदे, सोलापूरच्या खासदार, काँग्रेस खासदार, यांचंही व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. माननीय जयंत पाटील, प्रदेशाध्यक्ष शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. आणि अगदी काही मिनिटांमध्येच राहुल गांधी यांचं सभागृहाच्या ठिकाणी, सभेच्या ठिकाणी आगमन होणार आहे. आपण थोड्या वेळापूर्वीच पाहिलं की डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आणि लोकार्पण त्यांच्या हस्ते झालेलं आहे आणि काही मिनिटांमध्येच त्यांचं आगमन व्यासपीठावर होईल.
सुशीलकुमार शिंदे, शाहू महाराज छत्रपती हे मुख्य नेते महाविकास आघाडीमधले सध्या मंचावर पोहोचलेत.
आणि मघाशी उल्लेख केल्याप्रमाणे की विविध खात्यांचा पदभार सांभाळत असताना क्रांतिकारी निर्णय, जनहिताचे निर्णय डॉक्टर पतंगराव कदम यांनी घेतले. मालमत्तेवर महिलांचं नाव, स्त्रियांचं नाव हा एक मोठा क्रांतिकारी निर्णय होता. जंगलावरचा ताण कमी करण्यासाठी साठ हजार कुटुंबांना स्वयंपाकाचा गॅस देणं हा एक निर्णय होता. राजीव गांधी I T पार्कची हिंजवडीमध्ये स्थापना.